मित्रो नमस्कार. 2024 जे वर्ष आहे ते उजाडलं आणि जनसामान्यांना वेगवेगळे राजकीय धक्के बसायला सुरुवात झाली. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भरभक्कम स्थितीत भासणाऱ्या आणि नरेंद्र मोदींच्या यशस्वी घोडदौडीचा एक नवा अध्याय लिहू पाहणाऱ्या भारतीय जनता पक्षानं अबकी बार 400 पारचा नारा दिला होता. अतिशय आश्वासक आणि कॉन्फिडंट वाटणाऱ्या भाजपला देशभरातून अकल्पनीय अशा निकालांना नंतर सामोरं जावं लागलेलं आपण पाहिलंय. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा इव्हेंटही भाजपसाठी तारणहार ठरू शकला नव्हता, पण जनतेनंही नाही म्हणायला काठावरचं बहुमत दिलं भाजपला. भाजप आज केंद्रात चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारांच्या नॉन NDA पक्षांच्या मदतीनं तगलेलं आहे. नितीश आणि चंद्राबाबू हे दोघेही आयत्या वेळी NDAत आलेले आहेत. या पाठिंब्यांच्या बदल्यात या दोघांना काय काय मिळालंय हा एक वेगळा स्वतंत्र अशा एपिसोडचा विषय आहे. पण सांगायचा मुद्दा असा की अपेक्षित काय होतं आणि घडलं काय. लोकसभेतल्या या निकालांमुळे विरोधी पक्षांमध्ये नवं चैतन्य पसरलं आणि लोकसभा निहाय विधानसभा मतदारसंघांचे निकाल ठरवले जाऊ लागले. त्यानुसार तर महाराष्ट्रात सेना भाजपा mahayuti म्हणजे अजितदादांच्या NCPसह महायुतीचा सुपडा साफ होणार, भाजपा 70-75च्या आत अडकणार, shivsena शिंदेच्या गटाला अगदी 30, 35, 40 जागा मिळणार असं जाणकार सांगत होते सगळेच. अजितदादांच्या NCPला तर 5 किंवा 10 जागा मिळतील फार फार तर असं म्हटलं जात होतं. पण 23 नोव्हेंबरला विधानसभेचे जे निकाल लागले निवडणुकांचे ते पाहता प्रिडिक्शन काय भलतेच सांगत होते आणि घडलं काय वेगळंच असं म्हणावं लागेल. आज युतीतल्या भाजपला एकट्याला 132 जागा आणि प्लस त्यांचे 11 उमेदवार जे सेना आणि NCPच्या तिकिटावर लढवले गेले होते ते मिळून 142 जागा झालेल्या आहेत. तर अपक्ष आणि बंडखोर यांचेच असे 5 आमदार भाजपसोबत आहेत. म्हणजे एकट्या भाजपने तसं पाहिलं तर बहुमताचा आकडा पार केलेला आहे, गाठलेला आहे. पण निवडणुकीतल्या मतदानाचा आणि निकालांचा ट्रेंड सतत बदलता राहिलेला दिसतोय आपल्याला मागच्या 6 महिन्यातला. त्यात पुढच्या 2 महिन्यांनी राज्यातल्या प्रमुख अशा मिळून तब्बल 27 महानगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि असं असताना भारतीय जनता पक्षाचा थिंक टँक जागा झालेला आहे. लोकसभेचे मुद्दे मग ते सत्ताधाऱ्यांनी मांडलेले असोत की विरोधकांनी, कोणाचे चालले कोणाचे फेल गेले हे आपण पाहिलंय. पण तेच मुद्दे विधानसभेला उलटले, चालले नाहीत. यावरून एक लक्षात येत आहे की निकालांचा पॅटर्न बदलतोय, मतदानाचा पॅटर्न जो आहे मतदारांचा तो बदलतोय, विषय बदलतायत, मुद्दे बदलतायत. विधानसभेत मिळालेलं भरभक्कम मताधिक्य हे महानगरपालिकेत टिकेलच असं नाही, हे सांगायला कोणी राजकीय पंडितच हवा असं पण नाहीये. त्यात असं आहे की राष्ट्रीय मुद्दे आणि राज्य पातळीवरचे मुद्दे जसं की हिंदुत्व आणि लाडकी बहीण यांचा म्हणावा तितका परिणाम हा काय महानगरपालिकेच्या मतदानावर होणार नाही. इथं पुन्हा वॉटर, गटर, मीटर अशा बेसिक गोष्टींकडे वळावं लागणार आहे. त्यासाठी भारतीय जनता पक्षाला आता आपला गिअर बदलावा लागेल. भाजपलाच नव्हे तर shivsena किंवा अजितदादांच्या NCPलाही स्थानिक मुद्दे शोधावे लागतील. मुंबईपुरता विचार करायचा तर भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार हे मंत्री झाल्यामुळं त्यांच्या जागी भाजपला नवा चेहरा देणं भाग आहे आता. तसं शोधकार्यही सुरू झालंय म्हणा. शेलारांच्या जागेवर मुंबई अध्यक्ष नेमताना भाजपला मराठी कम मराठा चेहराच हवा आहे असं एकंदर चित्र दिसतंय. राज्य आणि मुंबई किंवा मुंबई प्रदेश यांच्यात जातीय समतोल साधायचा असेल तर मुंबई अध्यक्ष हा मराठा असावा अशी भाजपमधल्याच अनेकांची धारणा असावी. कारण संभाव्य मुंबई अध्यक्षांची जी नावं चर्चेत आहेत त्यात amit satam, प्रवीण भाऊ दरेकर या मराठा आमदारांची नावं आघाडीवर आहेत. कांदिवलीचे आमदार atul bhatkhalkar हे नावसुद्धा स्पर्धेत आहे. पण मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा विचार करताना भाजपाचा मुंबई अध्यक्ष हा नगरसेवक पदाचा अनुभव असणारा, वॉटर गटर मीटरपासून वॉर्ड लेवलच्या सगळ्या समस्या त्यांचा अनुभव असणाराच हवा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे व्होकल हवा. आता जी नावं चर्चेत आहेत त्यातल्या एका नावाबद्दल बोलायचं झालं तर मागच्या कित्येक महिन्यांपासून आपण पाहिले की amit satam हे भारतीय जनता पक्षाची भूमिका अगदी अभ्यासपूर्वक मांडताना दिसत आहेत आपल्याला. त्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर धुळ्याचा धडा भाजपा कार्यकर्त्यांसमोर मांडला होता.
जिस विश्वास के साथ में अपना कीमती वोट देकर हमको चुन के दिया, भारतीय जनता पार्टी को चुन के दिया, नरेंद्र मोदी जी के ऊपर आपने जो विश्वास दिखाया, देवेंद्र जी के ऊपर आपने जो विश्वास दिखाया, उस विश्वास के ऊपर खड़े उतरने का काम पिछले 10 साल में हमने करने की कोशिश की है, एक प्रमाणिक प्रयत्न किया है। अभी आचार संहिता कल या परसों लग जाएगी, चुनाव लग जाएगा, लेकिन मैं आपको एक और एक विषय के बारे में ज्ञात कराना चाहता हूं कि ये सारे काम तो हो गए, रास्ते बन गए, गार्डन बन गए, शौचालय बन गए, जमीनें बच गई, समाज कल्याण केंद्र बन गए, बहुत जगह पर मंदिरों का जीर्णोद्धार भी हो गया, ये सारे काम तो हो गए, लेकिन क्या ये काम रियल इश्यू है? आज का रियल इश्यू क्या ये है? मैं मानता हूं कि आज का जो रियल इश्यू है वो इससे बहुत बढ़कर है। आज का रियल इश्यू इससे बहुत बढ़कर है, ये मैं आपको कहना चाहता हूं। और वो रियल इश्यू क्या है? वो रियल इश्यू हमारी सुरक्षा का इश्यू है। अगर हम सुरक्षित नहीं रहेंगे तो विकास और उन्नति का क्या करेंगे? बांग्लादेश में देखो क्या हो गया। अगर हम सुरक्षित रहेंगे तो आगे जाके विकास होगा, उन्नति होगी, प्रगति होगी। अगर हम सुरक्षित ही नहीं रहेंगे, अगर हमारे दरवाजे तक कुछ लोग आकर खड़े हो जाएंगे तो हम कहां जाएंगे, कहां जाएंगे? और मुझे ऐसा लगता है कि ये रियल इश्यू है। ये सारे काम तो हो जाएंगे और ये सारे रियल इश्यू को हम अभी समझे, 4 महीने पहले समझे। जिस प्रकार का वोट कंसोलिडेशन हमने लोकसभा के चुनाव में देखा, एक सिर्फ धुलिया का उदाहरण मैं हमेशा देता हूं. धुले लोकसभा कॉन्स्टिट्यूएंसी है, उस धुले लोकसभा कॉन्स्टिट्यूएंसी में 6 विधानसभा क्षेत्र आते हैं. हमारे कैंडिडेट थे सुभाष भामरे जी, 5 विधानसभा क्षेत्र में उनको 1,89,000 की लीड दी. 5 विधानसभा क्षेत्र में सुभाष भामरे जी को 1,89,000 की लीड दी और एक मालेगांव ने 1,94,000 माइनस दिया, 5,000 वोट से सुभाष भामरे हार गए. ये वोट कंसोलिडेशन की मैं बात कर रहा हूं. बगल में ईशान्य मुंबई में हमारे उम्मीदवार थे मिहिर कोटेचा, 29,000 वोट से हारे. एक मानखुर्द शिवाजीनगर में 89,500 माइनस दिया, 89,500 माइनस एक विधानसभा क्षेत्र. 5 विधानसभा क्षेत्र का लीड एक विधानसभा क्षेत्र धोके निकालता है और उसके ऊपर लीड देके हमारे कैंडिडेट को हरा देता है. जिनको नरेंद्र मोदी जी को हराना था उन्होंने 100% नरेंद्र मोदी जी के सामने वोटिंग किया, लेकिन जिनको नरेंद्र मोदी जी को जिताना था क्या उन्होंने 100% नरेंद्र मोदी जी के फेवर में वोटिंग किया? ये मेरा सवाल है, ये मेरा सवाल है. हमारे यहां पर भी देखो 48 वोट से हम भी बच गए, जीत गए नहीं कहूंगा मैं कहूंगा बच गए 48 वोट से. इकबाल मूसा उर्फ बाबा चौहान को साथ में लेने वाले उम्मीदवार को भी लोगों ने वोटिंग किया. कैसे? बॉम्ब ब्लास्ट के अक्यूज नहीं, कन्विक्ट को साथ में लेकर घूमने वाले को कैसे वोट दे सकते? और इसीलिए हमको अभी थोड़ा सा सजग होने की आवश्यकता है, ये मैं कहना चाहता हूं. सजग होने की आवश्यकता है. मोदी जी तो 2047 में विकसित भारत तैयार करना चाहते हैं, विकसित भारत बनाना चाहते हैं. हमने कभी भी किसी जाति, धर्म, भाषा के ऊपर, आधार के ऊपर काम नहीं किया. मोदी जी ने सिलेंडर दिया उज्ज्वला योजना में, तो सिलेंडर देते समय ये नहीं पूछा कि सिलेंडर लेने वाला आदमी हिंदू है, मुसलमान है, क्रिश्चियन है या ईसाई है, ये नहीं पूछा. जनधन अकाउंट खोले तो ये नहीं पूछा कि अकाउंट खोलने वाले का धर्म क्या है. आज जब भी महाराष्ट्र की सरकार ने लाड़की बहन योजना में हमारी महिला माता बहनों के अकाउंट में हर महीने के 1,500 रुपए डाले, तो ये नहीं पूछा हमारी बहन को कि तू कौन से धर्म की है या कौन से जाति की है, तू महाराष्ट्र में रहने वाली मेरी बहन है, तेरे अकाउंट में 1,500 रुपए भेज दिए. हमने नहीं पूछा. मोदी जी ने जो काम किया उन्होंने कभी धर्म देखकर काम नहीं किया. वो तो 2047 में विकसित भारत बनाना चाहते हैं, लेकिन कुछ लोग हैं जो 2047 में एक अलग प्रकार के भारत की निर्मित करना चाहते हैं. और ये मेरा सवाल है कि क्या आप इस भारत की निर्मित होने देंगे? भारत के 2 राज्यों की डेमोग्राफी बदल चुकी है.
एक वीडियो घुमा है जहां पर एक व्यक्ति भाषण में कहता है कि वर्षा ताई, वर्षा ताई यानी बगल में जो कैंडिडेट जीती वो वर्षा ताई, वर्षा ताई आपने 5 साल कुछ भी काम नहीं किया तो भी चलेगा, हम आपको कुछ नहीं बोल सकते क्योंकि आपने उज्ज्वल निकम को हराया है. क्या गुनाह है भाई उज्ज्वल निकम का? उसका गुनाह यही है कि उसने अजमल कसाब को फांसी तक पहुंचाया. उज्ज्वल निकम का गुनाह यही है कि 1992 के बॉम्ब स्फोट के आरोपियों को फांसी तक पहुंचाया, उनके खिलाफ केस लड़ी, जिन्होंने हिंदुस्तान के ऊपर हमला किया उनको फांसी तक पहुंचाया. ये उज्ज्वल निकम का गुनाह हो सकता है? ये गुनाह है उज्ज्वल निकम का. और इसीलिए 5 साल तक कुछ भी काम नहीं करेंगे तो चलेगा क्योंकि आपने उज्ज्वल निकम को हराया. ये जो मानसिकता है उस मानसिकता के खिलाफ की ये लड़ाई है, ये उस मानसिकता के खिलाफ की लड़ाई है. ये लड़ाई कोई भारतीय जनता पार्टी की सरकार इस महाराष्ट्र में लाने की लड़ाई नहीं है. ये लड़ाई कोई eknath shinde जी को मुख्यमंत्री या देवेंद्र जी को और कुछ बनाने की लड़ाई नहीं है, या मुझे यहां का विधायक चुन के देने की लड़ाई नहीं है. ये हमारे अस्तित्व की लड़ाई है. कुछ लोग मुंबई शहर का रंग बदलना चाहते हैं, इस देश का रंग बदलना चाहते हैं. क्या हम उस रंग को बदलने देंगे क्या? ये मेरा सवाल है, ये मेरा सवाल है. और इसलिए ये रियल इश्यू है, ये रियल इश्यू है. आज जिस प्रकार की मानसिकता डेवलप हो रही है, जिस प्रकार की सेपरेटिस्ट मेंटालिटी पनप रही है और जिस प्रकार से रंग बदलने की कोशिश हो रही है, इस प्रकार की सारे प्रयत्नों को हमें परास्त करना है. इस प्रकार के सारे प्रयत्नों को परास्त करने की ये लड़ाई है. ये हमारे आने वाले भविष्य के पीढ़ियों के अस्तित्व, सुरक्षा और सुरक्षितता की लड़ाई है. ये मैं आपको कहना चाहता हूं.
लोकसभेला हिरव्या मतांचं झालेलं ध्रुवीकरण सगळ्यात आधी मांडून भाजपा कार्यकर्त्यांना त्यांनी जागं केलं होतं. तरुण तडफदार आमदार amit satam यांच्याकडे मुंबईतल्या एका महत्त्वाच्या वॉर्डमध्ये हरण्याचाही आणि नंतर जिंकून येण्याचाही अनुभव आहे. आपण पहिल्यांदा का हरलो हे समजून घेत त्यांनी आपल्या प्रचाराचं, कामांचं नियोजन केलं. पुढच्या वेळेला ते निवडून आले. ते ज्या वॉर्डातून जिंकून येतात त्या जुहूसारख्या हाय प्रोफाईल लोक राहत असलेल्या इमारती आहेत, इमारती असणारा तो वॉर्ड आहे. याच वॉर्डात कनिष्ठ मध्यमवर्गीय नोकरदार, चाकरमानी मराठी माणसांच्या चाळी आहेत आणि हिंदी भाषिक परप्रांतीय आणि इतर दाक्षिणात्य वगैरे मिळून ही जी काही मंडळी आहे त्यांच्या झोपडपट्ट्या जिथे आहेत असा हा वॉर्ड आहे. अशा अनुभव समृद्ध मैदानातून पुढच्या प्रत्येक लढाया जिंकलेल्या, म्हणजे नगरसेवकपदी हरणं, जिंकणं, मग त्यानंतर आमदार, मग ते 2 वेळा, असं सगळं अनुभव समृद्ध राजकीय करिअर पुढे घेऊन निघालेल्या amit satam यांच्याकडं जर मुंबई भाजपाचं अध्यक्षपद सोपवलं गेलं किंवा ते सोपवलं जावं असाही एक मतप्रवाह सध्या जोर धरताना दिसतोय. हा अंतःप्रवाह, अंडर करंट वगैरे आहे असं मला वाटतंय. मला वाटतं कालच मुंबई भाजपची एक बैठक झाली महानगरपालिकांच्या निवडणुकासंदर्भात कशी तयारी करायची. त्यात नवमतदार नोंदणींचा म्हणजे नवे मतदार नोंदवून घेण्याचा कार्यक्रम राबवला जाणार आहे. या मोहिमेद्वारे गल्लीबोळातल्या मतदारांशी परत परत संपर्क वाढवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. एकंदरच पाहता लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका या तीनही निवडणुकांची जातकुळी वेगवेगळी असल्यानं त्यांचे निकालही यावेळेस वेगवेगळे लागलेले आपण पाहिलेत. दिल्लीत हा मोठा जो फेरबदल आहे तो आपल्याला सगळ्यात आधी दिसला होता. या पार्श्वभूमीवर amit satam यांची जी शैली आहे ती या लोकल बॉडीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं अंतरंग जाणून प्रचाराची योग्य दिशा ठरवून रिझल्ट देणारी आहे. त्याचसोबत त्यांचं मराठा असणं हे देखील जमेची बाजू आहे. pravin darekar हे सुद्धा मराठा आहेत. तर pravin darekar यांच्याकडे तसं बघायला गेलं तर सध्या मुंबई बँकेचं संचालकपद आहे, त्यात ते व्यस्त असतात. ते विधान परिषदेचे आमदार आहेत, भाजपचे नेते आहेत. सोबतीला त्यांना देवेंद्रजींच्या विश्वासातले मानलं जात असल्यानं राज्यातल्या बऱ्याच घडामोडींमध्ये महत्त्वाची भूमिका वठवावी लागत असते. खरं तर दरेकर, साटम आणि भातखळकर या तिघांचीही नावं, भातखळकर तर प्रवक्ते आहेत भारतीय जनता पक्षाचे, या तिघांचीही नावं आहेत ना ती सगळ्यात आधी मंत्रिपदाच्या चर्चेत होती. हे नवं मंत्रिमंडळ जे बनणार आहे, खातेवाटप जे होणार, त्यात या तिघांचीही नावं होती. पण मुंबई उपनगरातल्या आशिष शेलारांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आणि त्यांच्या जागी मुंबईतल्या या तीन महत्त्वाच्या नेत्यांपैकी एकाला आता मुंबई भाजपचा अध्यक्ष बनण्याची संधी उपलब्ध झाली आहे. भाजपचं नेता निवडीतलं धक्कातंत्र आपण जर लक्षात घेतलं तर मुंबई अध्यक्षपदासाठी कुणीतरी अनोळखी चेहराच दिला जाईल वगैरे असं काही नाही आहे. तर या तीन संभाव्य नावांपैकी एकाला ही संधी मिळणार आहे हे निश्चित आहे. कोण होणार भाजपचा पुढचा मुंबई अध्यक्ष, दरेकर, साटम की भातखळकर? आपणही आपली मतं कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.